मुळ्याच्या शेंगांची भाजी. त्यासाठीचं साहित्य: पाव किलो मुळ्याच्या शेंगा, एक मध्यम कांदा, एक टेबलस्पून दाण्याचा कूट, फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल, मोहरी, जिरे, हिंग, हळद, तिखट, गोडा मसाला आणि मीठ चवीनुसार. मुळ्याच्या शेंगा स्वच्छ धुवून खुडून घ्यायच्या आहेत किंवा सुरीनं कापून घ्यायच्या आहेत. वरचा भाग कापला आणि तो काढून टाकला किंवा तसाच वापरला तरीही चालेल. आता लोखंडी कढईमध्ये तेल घालूया. तेल चांगलं तापलं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरे, हिंग, हळद, कांदा असं घालून सगळं परतून घ्यायचं. कांद्याचा उग्र वास जाईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर डिंगरी घालायची. पाच मिनिटं परतत राहायचं. त्यात आता दाण्याचा कूट, आवडीनुसार ह्यात गूळ घालू शकता. आता गोडा मसाला घालूया. चांगलं परतून घ्यायचं आणि वाफेवर आपल्याला ही भाजी साधारण दहा मिनिटं शिजवायची आहे. दहा मिनिटं झाली की झाकण उघडायचं. भाजी शिजलेली आहे. आता त्यात तिखट घालायचं, मीठ घालायचं आणि एकदा ढवळून घ्यायची. गॅस बंद करायचा. अशी आपली भाजी तयार. लगेचच स्टीलच्या किंवा काचेच्या वाडग्यामध्ये भाजी काढून ठेवायची.